shahi tukda दिसायला अगदी भन्नाट दिसणारी ही recipe बनवायला अतिशय सोपी आणि खायला अतिशय चविष्ट आहे. कशी बनवायची ते दाखवते. काय करायचं, दोन तीन चमचे दूध घेऊन त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा केशर मिक्स करून ठेवायचं. म्हणजे केशर रंग सुटून त्याचा रंग दुधाला लागेपर्यंत आपण बाकीची तयारी करू शकतो. मग नंतर ब्रेड घ्यायचा आणि ब्रेडच्या चारही साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्या, कारण की आपल्याला फक्त मधला भाग हवा आहे. त्यामुळे चारही कडा काढून झाल्यानंतर मग ब्रेडला उभं आणि आडवं असं मध्येच कापून त्याचे तुकडे तयार करून घ्यायचे. मी आता इथे साधारण चार चार आणि चार असे बारा ब्रेडचे मी तुकडे करून घेतले shahi tukda बनवण्यासाठी. हे बघा, हे असे मी तुकडे करून घेतले. अशा पद्धतीने तुकडे करून मग ते आपल्याला साजूक तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे साजूक तूप घेतलं. पहिल्यांदा मी कमी तूप घेतलं, कारण की आपल्याला हे फक्त फ्राय करायचे आहेत आणि फार काही तूप लागणार नाही, त्यामुळे कमी तूप घेतलं मी. आणि म्हणजे जेवढं तळता येईल आपल्याला, आपल्या पॅनमध्ये जेवढे ब्रेडचे पीसेस बसतील ना तेवढं तूप घालायचं आणि त्याच्यावरती आपण ब्रेडचे पीसेस ठेवून घ्यायचे. अगदी दोन मिनटं लागतात ते तळायला, कारण की ते स्मूथ असतात. त्यामुळे आता सगळ्या बाजूने तुपावरती हे पीसेस ठेवून घ्यायचे. आपल्याला हे खरपूस तळायचे आहेत, म्हणजे एकदम ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत झाले पाहिजेत. आणि ते अगदी दोनच मिनिटात तयार होतात. ह्याच्यावरती झाकण वगैरे ठेवण्याची काही गरज नसते, अगदी दोन मिनिटामध्ये तयार होऊन जातात. असं एकदा झालं की मग पलटून घ्यायचे. हे बघा, असे छान सोनेरी असे ते एकीकडनं हे झालेले आहेत. पण इथे तूप जरा थोडंसं कमी पडलं माझं, तर मग आता काय करणार आहे मी, हे पलटून झाल्यानंतर पुन्हा ह्याच्यावरनं साईडनी तूप घालून घेणार आहे. असे सगळे पीसेस जे आहेत ना ते व्यवस्थित पलटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान गोल्डन ब्राऊन असे क झालेले आहेत, कलर आलेला आहे आणि वरून एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. हे फक्त थोडंसं तूप कमी आहे, तर इथे काय करायचं, पलटून झाल्यानंतर आहे ना थोडं साईडने थोडं थोडं तूप घालून घ्यायचं. आधी जर जास्त तूप असतं तर मग आपल्याला तूप घालण्याची गरज नसती पडली, पण तूप असं घालून घ्यायचं, कारण की दोन्ही बाजूने ते छान ब्राउनिश झाले पाहिजेत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने ब्राऊन झाले ना की मग एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे सगळे पीसेस. हे काढून झाल्यानंतर मग पुढच्या वेळेला पुन्हा तूप घालून पुन्हा बाकीचे जे आहेत ते आपल्याला ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. आता मी ह्या वेळेला काय केलं, जास्त तूप घातलं आणि व्यवस्थित हे तळून घेतले. म्हणजे काय होतं, परत तूप घालण्याची गरज पडत नाही आणि दोन तीन वेळा मला ह्याच्यातूनच करता आले. हे बघा, आता लगेचच हे ब्राऊन पण झाले आणि प पटकन मला पलटता पण आले आणि आता पुन्हा तूप घालण्याची गरजही पडणार नाही. पहिल्यांदा तूप कमी पडलं होतं म्हणून मला पुन्हा घालावं लागलं होतं. हे बघा, हे पण अगदी दोन मिनिटात गोल्डन ब्राऊन तयार झाले. हेही पीसेस आपण आता काढून घेऊयात दोन्हीकडनं तयार झाल्यानंतर. वेळ लागत नाही, पटकन तयार होतात. हे ब्रेडला वेळ लागत नाही, आपल्याला जे कस्टर्ड तयार करायचं आहे ना त्याला थोडा वेळ लागतो, एक साधारण पंधरा मिनटं त्याला लागतात. आता हे सगळे पीसेस मी काढून घेतले एका प्लेटमध्ये आणि एक पॅन घेतला. त्या पॅनमध्ये साधारण मी एक लिटर दूध घेतलं. हे कच्चं दूध आहे, हे दूध घेतलं.
आणि दूध तापेपर्यंत आहे ना इकडे आपण कस्टर्ड तयार करून घ्यायचं. तर त्याच दुधातले दोन तीन चमचे काढून मी इथे दोन चमचे कस्टर्ड ह्याच्यामध्ये दुधामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथे दोन चमचे कस्टर्ड घालून घेतलेलं आहे. दूध जर घट म्हणजे तुम्हाला खूप वेळ घट्ट करत बसायचं नसेल आणि पटकन हवं असेल ना तर जास्त कस्टर्ड पावडर तुम्ही ह्याच्यामध्ये घालून पटकन दूध घट्ट करून घेऊ शकता. कस्टर्ड पावडर जेवढे जास्त घालू आपण तेवढं जास्त पटकन दूध घट्ट होतं. पण मी इथे थोडंसं उकळवणार आहे, कारण की मी इथे बासुंदी टाईप ते तयार करणार आहे, त्यामुळे मी थोडं कस्टर्ड कमी वापरलेलं आहे. इथे काय होतं ना, कस्टर्ड जास्त घातला तर तुम्हाला जास्त उकळवण्याची गरज पडणार नाही आणि लगेचच घट्ट होतं हे दूध. त्यामुळे तुम्ही कस्टर्डचं प्रमाण तुमच्या हिशोबाने करू शकता, म्हणजे तुम्हाला किती वेळ आहे त्याप्रमाणे. आता मला साधारण इथे पंधरा ते वीस मिनटं हे दूध असं हलवत राहायचं आहे. आता हे झाल्यानंतर मग आता आपण मी केशरचं दूध घालून घेतलं. आता हे कस्टर्ड घालून घेते आहे. हे सगळं थोडंसं उकळी आल्यानंतरच आपल्याला करून घ्यायचं आहे. केशरचं दूध आणि कस्टर्ड घालून घ्यायचं आहे. आणि अगदी शेवटी म्हणजे पूर्ण छान उकळी आली ना, एकदा एक उकळी आली की मग साखर घालून घ्यायची. मी साधारण आठ चमचे इथे साखर घालून घेतले आहेत, आठ मोठे चमचे. आणि मग हलवून घ्यायचं. दुधाला कायम उकळी आल्यानंतरच साखर घालायची. म्हणजे तुम्ही दुधाचा कुठलाही जर का पदार्थ बनवत असाल, बासुंदी किंवा आईस्क्रीम किंवा अशा पद्धतीने shahi tukda, तर दूध उकळ उकळी आल्यानंतरच तुम्ही साखर घालायची. कारण की काय होतं, आधी जर का साखर घातली ना तर दूध पातळ होतं, त्यामुळे उकळल्यानंतरच साखर घालायची, एवढं लक्षात ठेवा. आता ह्याला रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता जसं जसं दूध आटत जाईल ना तसं तसं केशरही त्याचा रंग सोडत जाईल आणि त्याचा रंग अजून पिवळसर होत जाईल. ह्याला आपल्याला म्हणतात ना फूड कलर घालण्याची गरज पडत नाही, ॲटोमॅटिकच हा कलर पिवळा होऊन जातो. आता ह्याच्यामध्ये मी खूप आट आटवल्यानंतर ड्रायफ्रूटची पावडर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा हलवून घेते आहे. आता हे मी जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं आटवल्यानंतर इतकं घट्ट झालेलं आहे हे. आता ह्याच्यावरती थोडंसं थंड झाल्यानंतर हे कस्टर्ड आपल्या ब्रेड जे आहेत ना ते एका बाऊलमध्ये व्यवस्थित छान हे करायचे, सर्व करायचे आणि त्याच्यानंतर वरून हे दूध घालून घ्यायचं. हे दूध वरून घालून झाल्यानंतर मग ह्याच्यावरती मी पिस्त्याचे तुकडे घातलेले आहेत. पिस्ता मी इथे किसून घेतलेला आहे, मिक्सरमधूनही काढला नाही आणि सुरीने तुकडेही केले नाहीत. किसल्यामुळे प्रॉपर पिस्ता छान दिसतो असा व्यवस्थित. नंतर ह्याच्यावरती मी रोज पेटल्स घातलेले आहेत. ह्या ड्राय रोज पेटल्स आहेत. तुमच्याकडे जर गुलाबाचं फूल असेल तर तुम्ही त्याच्याही पाकळ्या थोड्याशा कापून घालू शकता. खूप सुरेख लागतं. एकदा तुम्ही नक्की ही recipe ट्राय करा. अप्रतिम अशी तयार होते आणि सगळ्यांनाच आवडते. recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.